नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत सानियाचे नकारात्मक पात्र साकारणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच जान्हवी किल्लेदार. जान्हवीने आजवर आई माझी काळूबाई, दिल दोस्ती दुनियादारी, फुलपाखरू या मालिकेत विविधांगी भूमिका साकारल्या आहेत व सध्या ती बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये झळकत आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, जान्हवी किल्लेदार यांच्या पतीचे नाव किरण किल्लेदार असून या दोघांचे लव्ह मॅरेज झाले आहे. त्यांनी दोन हजार तेरामध्ये लग्नगाठ बांधली आहे. या जोडप्याला ईशान नावाचा आठ वर्षाचा एक सुंदर मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी सीझनमधील झळकत असलेली जान्हवी आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा.